नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा हा विषय खूप छान आहे, कारण खूप लोकांच्या मला कमेंट येतात, दादा एक एकरमध्ये किती शेळीपालन आपण करू शकतो, अशा पद्धतीच्या खूप कमेंट येतात. काहींचं कमेंट येतात, दादा आम्हाला शेळीपालन करायचं, कशी सुरुवात करू, अशा पद्धतीच्या कमेंट असतात. तर ह्या सर्वांच्या कमेंटला उत्तर म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर साधारणपणे आपण एक एकरमध्ये किती शेळ्या पालन करू शकतो या संदर्भातली माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा खूप माहितीचे सुंदर व्हिडिओ आपणापर्यंत येतील. आणि यापूर्वीही मी अशा शेळीपालनाच्या संबंधितील माहितीचे व्हिडिओ खूप बनवलेले आहेत, तर नक्की आपण माझ्या चॅनलवरती जा आणि चॅनलवरती मागच्या व्हिडिओवरती माहिती पहा, म्हणजे आपणाला अनुभव येईल. तर मित्रांनो, चला आपण सुरुवात करूया की एक एकर शेतीमध्ये आपण किती शेळीपालन करू शकतो या संदर्भातली माहिती खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर चला आपण माहितीला सुरुवात करूया.
तर मित्रांनो पहा, आपण शेळीपालन करणार आहोत तर आपण कोणत्या जातीच्या शेळ्या पाळतो यावरती त्या क्षेत्राचं जमिनीचं अवलंबून असणार आहे. कारण काही वेळेस काय होतं, काही शेळ्यांना चारा जास्त लागतो, काही शेळ्यांना चारा कमी लागतो, तर त्या पद्धतीनुसार आपण शेळीपालन निवडू शकता. तर साधारणपणे मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार आपण एक एकरमध्ये पंचवीस ते तीस शेळ्या सहज पाळू शकतो आणि ते पण बंदिस्त पूर्ण जर करायचं असेल तर पूर्ण बंदिस्त करू शकतो. साधारणपणे वीस ते पंचवीस शेळ्या, कारण कसं वीस ते पंचवीस शेळ्या एक एकरमध्ये आपण सहज पाळू शकतो दादा. तर कसं आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये चारा नियोजन, खुराक नियोजन, पाणी नियोजन ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या जर गोष्टी आपण महत्त्वपूर्ण जर केल्या, याचं जर आपण समतोल राखला, नियोजन जर केलं तर सहज आपण पंचवीस ते वीस शेळ्या एक एकरमध्ये पाळू शकतो. तर त्याच्यामध्ये बघा, आता एक एकरमध्ये चारा नियोजन कसं करावं या संदर्भातली थोडी माहिती घेऊया मित्रांनो. तर साधारणपणे एक दहा गुंठ्यामध्ये आपण मेथी घास करावा किंवा पाच गुंठ्यामध्ये मेथी घास करावा, पाच गुंठ्यामध्ये दसरथ घास करावा आणि मित्रांनो काही याच्यात तुती करावी किंवा शेवरी घास करावा किंवा सुबाभूळ करावी, सुपर नेपियर गवत करावं. याच्यामध्ये आपण ह्या एक एकर जमिनीमध्ये वेगवेगळे असे पाच गुंठ्याचे किंवा दहा गुंठ्याचे प्लॉट करून याच्यामध्ये आपण मग सुबाभूळ लावू शकता मेथी घास लावू शकता, दशरथ गहू लाव घास लावू शकता किंवा सुपर नेपियर गवत लावू शकता, तुती लावू शकता. अनेक प्रकारचे चारे आहेत. याच्यामध्ये जर पार्टिशन करून जर आपण वेगवेगळ्या प्रकारचे जर चारे त्याच्यामध्ये निवड केली आणि तयार केले तर मित्रांनो सगळ्या प्रकारचे चारे शेळ्यांना थोडे थोडे खायला मिळतील. साधारणपणे एका शेळीला दिवसभरात पाच ते सहा किलो चारा भरपूर होत असतो. पाच ते सहा किलो चारा एका शेळीला भरपूर झाला दिवसभराचा. असा एका शेळीला पाच ते सहा किलो चारा सहज उपलब्ध होईल. प्रत्येक चारे जर आपण प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचे जर चारे तयार केले त्याच्यामध्ये मग तुम्ही मका करू शकता, ज्वारी करू शकता. प्रत्येकाचं पार्टिशन एक दहा दहा पाच पाच गुंठ्यामध्ये करून जर तुम्ही तर तो माल जर केला तर मित्रांनो वीस ते पंचवीस शेळ्या आपण सहज त्या एक एकर शेतीमध्ये पाळू शकतो. त्याच्यामध्ये तुमच्या शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत, लहान शेळ्या असतील तर जास्त पाळू शकता. काय होतं, काही शेळ्यांना चारा कमी लागतो, काही शेळ्यांना चारा जास्त लागतो. त्याच्यामुळे तुमच्या शेळ्यांनुसार तुम्ही तिथं पाळू शकता. तरी पण साधारणपणे आपण वीस ते पंचवीस शेळ्या सहज पाळू शकतो. कारण वीस ते पंचवीस शेळ्यांमध्ये पार गेलं मेलं तरी पाच पंचवीस करडेसुद्धा एका लॉटमध्ये राहणार आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा तो चारा आपल्याला उपलब्ध करावा लागणार आहे. त्याच्यामुळे तोसुद्धा आपण चारा त्याच्यामधून उपलब्ध करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं मित्रांनो तर वीस पंचवीस शेळ्या पाळायला काहीच हरकत नाही एक एकर जमीनमध्ये. मग त्याच्यामध्ये तुमचं पाण्याचं नियोजन शेतीमध्ये चांगलं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शेळ्यांच्या खुराकाचं नियोजन चांगलं असलं पाहिजे. जशा प्र पद्धतीने तुम्ही तुमच्या शेळ्यांची काळजी घ्याल त्या पद्धतीने तुम्ही शेळीपालन करू शकता. वीस शेळ्या अगदी वीस ते पंचवीस शेळ्या सहज एक एकरमध्ये आपण सांभाळू शकतो. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही थोडा सुका चाऱ्याचं जर मेंटेन्स केलं तर तुम्हाला आणखीनच तर फायद्याचं पडेल. तर मित्रांनो हे झालं एक एकरमध्ये कमीत कमी आपण वीस ते पंचवीस शेळ्या सहज पाळू शकतो. कारण काय झालं, खूप लोकांच्या मला कमेंट येतात आणि फोनसुद्धा येतात, तर म्हणतात दादा आम्हाला शेळीपालन करायचं आहे पण एक एकरमध्ये किती शेळीपालन करू शकतो किंवा कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर प्रत्येकाला फोनवरती वेळ देणं, बोलणं शक्य होत नाही, काहींचे फोन घेणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे खास मी हा व्हिडिओ बनवला आहे. साधारणपणे जर तुम्ही चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित केलं, एक एकरमध्ये जर तुम्ही पार्टिशन केलं, पाच पाच दहा दहा गुंठ्याचे जर प्लॉट केले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा जर चारा जर लावला तर मित्रांनो सहज तुम्ही वीस ते पंचवीस शेळ्या पालन करू शकता. आणि वीस ते पंचवीस शेळ्यांपासून मित्रांनो वार्षिक उत्पन्न तुम्ही कमीत कमी, फार कमीत कमी म्हटलं तर तीन अडी तीन साडेतीन चार लाख रुपये सहज मिळू शकता एक चौदा पंधरा महिन्यामध्ये. तर अशा पद्धतीचं मित्रांनो जर तुम्ही जर नियोजन केलं तर याच्यामध्ये तुम्हाला महिन्याला कमीत कमी पंधरा वीस हजार रुपये महिना सहज मिळेल. अशा पद्धतीने चांगलं जर नियोजन केलं. आणि मित्रांनो वीस ते पंचवीस शेळ्यांचं नियोजन एकटा एक माणूस करू शकतो, त्याला जास्त माणसाची गरज नाही. तो एकटा माणूस वीस शेळ्यांचं सहज हँडल करू शकतो. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण नियोजन जर केलं तर खूप छान सुंदर शेळीपालन होईल. तर मित्रांनो हे झालं ज्यांना एक एकर शेळीपालन करायचं आहे, एक एकर शेतामध्ये शेळीपालन करायचं आहे, त्यांच्यासाठी हा विषय आज मी घेतलेला आहे खास. आता दुसरा विषय असा आहे की खूप लोकांच्या मला कमेंट येतात की दादा आम्हाला शेळीपालन सुरू करायचं आहे, बोकडापासून करावे की लहान पिल्ल्यांपासून करावे की शेळींपासून करावे. तर याच्यामध्ये आता बघा, ज्याच्या त्याच्या तिथल्या हवामानानुसार वातावरणानुसार आपण शेळीपालन करू शकता. मित्रांनो, शेळीपालन जरी सुरू केलं तरी चांगलंच आहे, किंवा दोन अडीच तीन चार महिन्याचे पिल्ले घेऊन आपण ते सांभाळले ते पण चांगलंच आहे. बोकड पालन केलं एक दीड वर्ष सांभाळले ते पण चांगलंच आहे. तर याच्यामध्ये जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही सुरुवातीला जर तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही एक दहा पाच शेळ्या खाट्या निवडायच्या, खाट्या शेळ्या विकत घ्यायच्या. आणि काय करायचं मित्रांनो, खाटी शेळी तुम्हाला साधारणपणे दहा बारा हजारापर्यंत मिळू शकते. दहा बारा हजारापर्यंतची जर तुम्ही खाटी शेळी चांगल्या क्वालिटीची जर निवडली आणि तिला जर क्रॉस केली आणि तीच शेळी जर तुम्ही व्यायला होईपर्यंत जर सांभाळली आणि जर ती पुन्हा विक्रीला काढली तर मित्रांनो ती शेळी तुम्हाला वीस बावीस हजारापर्यंत सहज जाऊ शकते. चांगल्या क्वालिटीची जर शेळी असेल तर कमीत कमी तुम्हाला ती शेळी फक्त तीन ते चार महिने सांभाळायची आहे आणि व्यायला झाल्याच्यानंतर विकायची आहे. अशा पद्धतीने जर आपण नवीन शेळीपालन करणाऱ्या मित्रांनी अशा पद्धतीने जर शेळीपालन केलं तर एक खूप फायद्याचं आहे. अशा पद्धतीने आपण शेळीपालन करू शकता. दुसरं, पिल्ल्यांपासून, समजा तुम्हाला पिल्ल्यांपासून शेळीपालन करायचं आहे, समजा आता तुमचं बजेट खूप कमी आहे, तुम्हाला काम कायमस्वरूपी शेळीपालन करायचं आहे, जर तर तुम्ही तीन साडेतीन चार महिन्याच्या फिमेल विकत घेतल्या आणि त्यांना एक सात आठ महिने चांगला जीव जर लावला, आठ नऊ दहा महिने, तर दहा अकरा महिन्यामध्ये तुमच्या त्या चांगल्या शेळ्या तयार होतील आणि चांगल्या क्वालिटीच्या होतील आणि त्या शेळ्यांपासून तुम्ही तुमचं शेळीपालन सुरू करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही पिल्ल्यांपासून सुरुवात केली तर ती सुद्धा चांगली छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता बोकड पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर मित्रांनो बघा, बोकड पालन करण्याचे अनेक फायदे अनेक फायदे आहेत आणि अनेक पद्धती आहेत. तर तुम्ही साधारणपणे तीन साडेतीन महिन्याचा बोकड खरेदी करू शकता आणि तो बाजारातून किंवा इतर कुठल्याही गोट फार्मवरून ख खरेदी करू शकता. तो खरेदी करून करीत असताना जास्त तयारी पाहून घ्यायचा नाही, जास्त तंदुरुस्त पाहून नाही घ्यायचा, कारण जास्त तंदुरुस्त पाहून जर घेतला तर तुम्हाला तो स जास्त किंमत मोजावी लागणार आहे. तो जर तुम्ही दुबळा वंगाळ थोडा कमी तब्येतीचा पाहून जर घेतला तर तो तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आणि अशा पद्धतीने जर मित्रांनो एक पाच सहा हजाराने आपण बोकड पालन केलं तर ते आणि त्यांना फक्त चार पाच महिने तुमच्या गोट फार्म फार्मवरती सांभाळलं तर ते तुम्हाला पाच सहा हजाराचा घेतलेला आठ नऊ दहा हजारापर्यंत तो सहज जाऊ शकतो. आणि कमीत कमी तुम्ही तीन महिन्याचा घेतला असेल तर तिथून पुढे तीन ते चार महिने जर सांभाळला म्हणजे पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्हाला तो बोकड डबल पैसे मिळवून देऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही बोकड पालन करू शकता किंवा तीन साडेतीन महिन्याचा बोकड प घ्यायचा, त्याला त्याचं खच्चीकरण करायचं, एक दीड वर्ष सांभाळायचा. एक दीड वर्ष जर तो मित्रांनो तो जर तुम्ही जर सांभाळला तर त्याच्यापासूनसुद्धा तुम्ही वार्षिक वर्षाला एका बोकडापासून एक दीड वर्षामध्ये एकडा बो बोकडापासून पंचवीस ते तीस हजार रुपये सहज तुम्हाला एका बोकडापासून इन्कम मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं शेळीपालन किंवा बोकडपालन जर केलं तर मित्रांनो खूप छान सुंदर व्यवसाय आहे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून नक्कीच तुमची आर्थिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आजही मित्रांनो माझ्या शेळ्यांच्या आणि माझ्या ह्या चॅनलच्या मार्ग माध्यमातून खूप लोकांना फायदा होत आहे. दिवसाला वीस पंचवीस फोन येतात आणि माहिती विचारतात. एवढंच नव्हे तर मला कुठल्याही मार्केटमध्ये माझे शेळी पिल्ले विक्री करण्यासाठी जावं लागत नाही. माझ्या चॅनलच्या माध्यमातून सगळे पिल्ले शेळ्या विक्री हे चॅनलच्या माध्यमातून होतं. म्हणजे शेळीपालनातून एकतर लोकांना माहिती तर फायदा मिळतोच, पण त्यात माहिती फायद्यातून माझा जो सेल करण्याचा जो आहे तर तो सेलसुद्धा माझ्या या चॅनलच्या माध्यमातून होतो. आणि मित्रांनो क्वालिटी जर चांगली जर असेल तर आपल्याला कुणाच्या मागं पळायची गरज नाही आहे. जर क्वालिटी जर आपली चांगली असेल तर आपल्याला कोणाच्या मागं पळायची गरज नाही आहे, कारण गिऱ्हाईक आपला मागं लागणार आहे, आपल्याला विचारणार आहे, दादा माल आहे का. पहा, मी चार पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की माझ्या बिट्टल क्रॉसचे पिल्ले विक्रीसाठी आहेत. तर मित्रांनो याच्यातले निम्मे सिम्मे पिल्ले ख विक्री पण झाली आणि इतक्या लोकांचे फोन आले की त्यांनी मला विचारलं, दादा आम्हाला पिल्ले पाहिजे. पहा मित्रांनो, आणि क्वालिटी क्वालिटी जर असेल तर मित्रांनो कुठूनही माल तुमच्याकडे खरेदी करण्यासाठी ग्राहक येऊ शकतं. त्याच्यामुळे शेळीपालन करताना त्याच्यामध्ये क्वालिटी तयार करा आणि क्वालिटी जर चांगली असेल तर मित्रांनो तुमच्या शेळीपालनाला तुम्हाला कुठेही बाजारात मार्केटमध्ये घेऊन जायची गरज नाही. तुमच्या जागेवरती येऊन तुम्ही तर शेळीपालन करू शकता आणि खूप छान सुंदर तुम्हाला त्याच्यामध्ये मार्केटिंग होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं हे मार्केटिंग चालू आहे आणि मार्केटिंग चालू तर आहे चॅनलच्या माध्यमातून, पण याच्यातून दुसऱ्या शेळीपालक बांधवांना खूप छान ज्ञान देण्याचं, माहिती देण्याची मी माझे प्रयत्न करत आहे. आणि माझ्या ह्या माहितीतून ज्या माझ्या शेतकरी बांधवांना, शेळीपालक बांधवांना थोडा जरी फायदा झाला, त्यांच्यापासून त्यांचा फायदा झाला तर त्यातच माझं समाधान आहे. तर असं मित्रांनो असे भरपूर माझे व्हिडिओ चॅनलवरती असतात आणि खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर नक्की माझे व्हिडिओ आपण मा पाठीमागच्या चॅनलवरती जाऊन पहा, खूप छान सुंदर माहितीचे आहेत. त्याच्यामध्ये बोकड पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, शेळीपालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, असे भरपूर माहितीचे व्हिडिओ आहेत. तर नक्की आपण माझ्या चॅनलवरती जा, भेट द्या आणि व्हिडिओ पहा आणि मित्रांनो लाईक कमेंट्स करा. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.